स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये उच्च आयात कर लागू केले. जागतिक व्यापारात असंतुलन सुधारण्याचा प्रयत्न, पण गरीब देशांवर प्रतिकूल परिणाम. जागतिक मंदीची शक्यता. द कोरियाचे राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांना घटनात्मक न्यायालयाने पदावरून काढले. भारत इंग्लंड यांच्यातील पतौडी ट्रॉफी इंग्लंड क्रिकेट बोर्डाने दोन हजार सात पासून चालू असलेली ट्रॉफी निवृत्त करण्याचा निर्णय घेतला. हंगेरी हा आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडणारा पहिला युरोपीय देश ठरला. दुसरी संयुक्त राष्ट्र क्रीडा परिषद न्यूयॉर्कमध्ये आयोजित. बिमस्टेक परिषद सहावी थायलंडमध्ये पार पडली. एकवीस कलमी कृती योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून सादर. दोन. भारतातील महत्त्वाच्या घटना. आरोग्य मंत्रालय पोलिओ देखरेख प्रणालीचा वापर इतर संसर्गजन्य आजारांवर देखरेखीसाठी करणार. डब्ल्यू एच ओने औषधांची टंचाई आणि बुरशीजन्य रोगांवरील प्रथम अभ्यास जाहीर केला. विशेषतः एल एम आय सी देशांसाठी महत्त्वाचे. राजराज चोल आय संबंधित शिलालेख सोमगिरी टेकडीवर सापडला, दक्षिण भारतातील इतिहास स्पष्ट. तीन. विविध योजना व टॅग. वारंगल चपात मिरची, टोमॅटो मिरची तेलंगणातील शेतकऱ्यांना लाभ मिळवून देणारा गी टॅग प्राप्त, अठरावा गी टॅग. मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना आसाम राज्याने सुरू केली. सन्ना बीएम योजना तेलंगणा राज्यात सुरू. चार. क्रीडा क्षेत्र. राष्ट्रीय महिला व पुरुष खो खो स्पर्धा दोन हजार पंचवीस ओडिशा येथे पार पडली. महिला विजेते महाराष्ट्र, सव्वीस व्यांदा उपविजेते ओडिशा. पुरुष विजेते रेल्वे, उपविजेते महाराष्ट्र. सर्वोत्कृष्ट खेळाडू महिला तन्वी भोसले, धाराशिव. विश्व भालाफेक स्पर्धा मे चोवीस रोजी पंचकुला, हरियाणा येथे होणार. आंतरराष्ट्रीय समुद्री जलतरण स्पर्धा थायलंडमध्ये. भारताचे प्रतिनिधित्व संविधान गाडे छ. संभाजीनगर. तो दहा किलोमीटर अंतर पोहणारा जगातील एकमेव पॅरास्विमर ठरला. पाच. सांस्कृतिक पर्यटन माहिती. ताजमहाल सर्वाधिक तिकीट विक्रीमधून कमाई करणारे आसी संरक्षित स्मारक. दोनशे सत्त्याण्णव कोटी रू महसूल पाच वर्षांत. सहा. इतर महत्त्वाचे प्रश्नोत्तर स्वरूप. पंधरावी हॉकी पुरुष राष्ट्रीय स्पर्धा झांशी, उत्तर प्रदेश येथे होणार. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नक्वी, पाकिस्तान क्रिकेट बोर्ड अध्यक्ष. भारत युनिकॉर्न देशांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर.
सहा एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे छप्पन्न छत्रपती शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरे यांचा पराभव करून रायगड किल्ला जिंकला. अठराशे शहाण्णव आधुनिक ऑलिम्पिक स्पर्धा अथेन्स, ग्रीस येथे सुरू. पंधराशे वर्षांनंतर पुन्हा सुरुवात. एकोणीसशे सतरा अमेरिकेने जर्मनीविरुद्ध पहिले महायुद्ध पुकारले. एकोणीसशे तीस गांधीजींच्या मिठाचा सत्याग्रहाची सुरुवात. एकोणीसशे पासष्ट अमेरिकेने अर्ली बर्ड उपग्रह अंतराळात सोडला व्यापारी संदेशवहनासाठी. एकोणीसशे सहासष्ट मिहीर सेन यांनी पाल्क सामुद्रधुनी पोहून पार केली. एकोणीसशे ऐंशी भारतीय जनता पक्ष बी जे पी ची स्थापना. पहिले अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी. जन्मदिवस. सतराशे त्र्याहत्तर जेम्स मिल, स्कॉटिश तत्त्ववेत्ते, इतिहासकार, अर्थशास्त्रज्ञ. एकोणीसशे अठ्ठावीस जेम्स वॉटसन, डी एन ए संरचना स्पष्ट करणारे नोबेल विजेते शास्त्रज्ञ. मृत्यू दिवस. अकराशे नव्याण्णव इंग्लंडचा राजा रिचर्ड पहिला. एकोणीसशे त्र्याऐंशी जनरल जयंतनाथ चौधरी, भारताचे लष्करप्रमुख व कॅनडातील राजदूत. एकोणीसशे ब्याण्णव आयझॅक असिमोव, विज्ञान लेखक व शास्त्रज्ञ. दोन हजार पाच प्रिन्स रेनियर तीन, मोनॅको. दोन हजार हबीब बोर्गुइबा, ट्युनिशियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे चौऱ्याण्णव रवांडाचे अध्यक्ष जुवेनल हब्यारिमाना आणि बुरुंडीचे अध्यक्ष सायप्रियन नतार्यामिरा यांचे निधन एकाच विमान अपघातात. एकोणीसशे एकसष्ट ज्यूल्स बोर्डेट, नोबेल विजेते मायक्रोबायोलॉजिस्ट. विशेष दिवस. एक. आंतरराष्ट्रीय क्रीडा दिवस, विकास आणि शांततेसाठी. International Day of Sport for Development and Peace. घोषणा संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार तेरा मध्ये केली. उद्दिष्ट क्रीडा आणि खेळाच्या माध्यमातून जागतिक शांतता, एकोपा व सामाजिक विकास साधणे. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. ॲट स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.